नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यंदा मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी आहे. दरवर्षीच जानेवारी महिन्यातील 14 किंवा 15 तारखेला, सहसा 14 तारखेलाच मकर संक्रांत हा सण येतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांत असे म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीनिमित्त सूर्यपूजा तसेच सुगड पूजा कशी करावी याबद्दलची माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच काळे तीळ, पांढरे तीळ मिक्स करून स्नान करून घ्यावे. देवघरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर सुगड पूजा करायची आहे. तर यासाठी बरेच जण 5 सुगडांची पूजा करतात, काही जण आपल्या आपल्या पद्धतीने ह्या सुगडांची पूजा करतात. सुघटचा अपभ्रंश होऊन सुगड हा शब्द प्रचलित झाला आहे आणि म्हणूनच आपण याला सुगड पूजा असं म्हणतो. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी, कचरा काढून घ्यावा, ओल्या कपड्याने पुसून घ्यावी. त्या ठिकाणी स्वस्तिक काढून घ्यावे आणि त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्या पाटावर किंवा चौरंगावर पिवळे किंवा लाल वस्त्र किंवा पांढरे वस्त्र अंथरून घ्यावे. पाटाच्या किंवा चौरंगाच्या दोन्ही बाजूला समया ठेवाव्यात किंवा आपल्याकडे जे दिवे अवेलेबल असतील ते दिवे ठेवून घ्यावे. त्यामध्ये वात आणि तेल टाकावे. त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर 2 विड्याची पानं ठेवून त्यावर आपल्याला गणपती बाप्पाचे नावाने एक सुपारीची स्थापना करून घ्यायची आहे. विड्याच्या पानावर तांदूळाची राशी ठेवून घ्यायची आहे आणि त्या राशीवर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे नामस्मरण करून ह्या सुपारीवर हळदी, कुंकू, अक्षत, फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. ओम गणगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या ठिकाणी मी तिळगुळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवत आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी 8 वाजायच्या आधी सूर्याला अर्घ देणं अतिशय शुभ मानलं जातं. अर्घ देण्यासाठी एका तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे, फूल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचे आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे असलेल्या ब्रासच्या सूर्यदेवाच्या मूर्तीचे मी पूजा करून घेत आहे. सूर्यदेवतेला हळदी, कुंकू, अक्षत, फूल, हार अर्पण करून पाया पडून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला सुगड पूजा करायची आहे. तर मातीचे लाल किंवा काळे सुगड तुम्ही आणू शकता. तर या ठिकाणी मी असे तांब्याचे सुगड घेतलेले आहे, जे मी दरवर्षी याची पूजा करते. तर याच्या तोंडाशी आपल्याला पांढरा किंवा लाल रंगाचा सूत बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदी किंवा कुंकवाचे 5 बोटं अशी उमटायची आहे. त्यानंतर ह्या सुगडामध्ये आपल्याला सुरुवातीला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर जो रानमेवा असतो, जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा, बोरं, तिळगुळाचे लाडू, हे सर्व आपल्याला ह्या सुगडांमध्ये भरून घ्यायचे आहे.
रानमेव्याने भरलेले हे सर्व सुगड आपल्याला पाटावर मांडलेल्या तांदूळाच्या राशीवर ठेवून घ्यायचे आहे.
त्यानंतर आपल्याला ह्या सुगडांची देखील पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक सुगडाला हळदी, कुंकू, अक्षत, फूल अर्पण करून घ्यायचे आहे, पाया पडून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या सुगडांना आपल्याला झाकून घ्यायचे आहे. सुगड आपण एकमेकांना दान करत असतो आणि आपण केलेले दान हे दुसऱ्याला दिसू नये म्हणून सुगड झाकून देण्याची पद्धत असते. आपण पूजलेल्या सुगडांपैकी एक सुगड आपल्याला आपल्या देवघरातील विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती असते त्या ठिकाणी ठेवायची आहे, पाया पडून घ्यायचे आहे आणि एक सुगड हे आपल्या घरातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवायचे आहे आणि उरलेले जे सुगड आहे ते आपल्याला दुसऱ्यांना दान करायचे आहे किंवा जवळच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही त्या मंदिरामध्ये देखील हे सुगड ठेवू शकता.